ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
प्रतिष्ठित पदावर असून सामान्य नागरिकांशी उद्धटपणे वागण्याचे अनेक प्रकार अंबरनाथमध्ये पाहायला मिळत आहे. असाच एक प्रकार आता समोर आला आहे. महावितरण कार्यालय अंबरनाथ प्रथम अपील अधिकारी प्रवीण चकोले यांनी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ उल्हासनगर शहराध्यक्ष तथा पत्रकार नितीन अशोक पाटणकर यांच्याशी केलेल्या अपमानास्पद, बेकायदेशीरपणे पोलिसांची धमकी व अरेरावी वागणुकीविरोधात मुख्यमंत्री व ऊर्जा मंत्र्यांकडे तक्रार करणार असल्याची माहिती दिली. नितीन पाटणकर यांनी आर टी ओ अंतर्गत माहिती मागितली असता माहिती मिळाली नसल्याने अपील करण्यात आले होते. या अपीलची सुनावणीकरिता अंबरनाथ मोरवली महावितरण कार्यालय येथे दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी उपस्थित राहण्यास सांगितले असता प्रथम अपीलची सुनावणीसाठी उपस्थित राहिल्यानंतर अपील अधिकाऱ्यांनी पाटणकर यांना सहकाऱ्यांसह हाकलून लावले. पत्रकार ओळखपत्र दाखवल्यावर उपहास करण्यात आला व आधार कार्डची मागणी झाली. फोनमध्ये माहिती दाखवताना त्यांच्यावर ओरडण्यात आले आणि केबिनमध्ये पाच ते सहा अधिकारी बसवून दबाव टाकण्यात आला. पाटणकर यांनी रेकॉर्डिंग सुरू करताच महावितरण ही खाजगी कंपनी आहे असे सांगितले. मात्र काही क्षणातच शासकीय कार्यालयात रेकॉर्डिंग चालत नाही असेही म्हणाले. हे विधान पूर्णतः विरोधाभासी व दिशाभूल करणारे असल्याचा आरोप नितीन पाटणकर यांनी केला. या प्रकरणात पाटणकर यांनी अपील अधिकाऱ्यांवर तत्काळ चौकशी करून कारवाई करत निलंबित करण्याची मागणी केली. आपण उच्च पदावर असलो तर आपली जबाबदारी वाढते. आपल्याला गैरव्यवहार करण्याचे लायसन्स मिळत नसतो. प्रतिष्ठित अधिकाऱ्यांच्या नागरिकांना अपमानित करणाऱ्या वर्तनास आळा घालावा अशी विनंती माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ उल्हासनगर शहराध्यक्ष तथा पत्रकार नितीन अशोक पाटणकर यांनी केली. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
तो कार्ड दाखवा.
कसलं कार्ड?
तुमचं पाटणकर म्हणून आयडेंटिटी कार्ड दाखवा. मला पाटणकर माहिती नाही. हे नाही चालणार. तुमच्या ॲड्रेसवालं जे तुम्ही पत्रकार म्हणून केलंय का?
हं?
इथे पाटणकर म्हणून केलेलं आहे. हे ॲड्रेस प्रूफ द्या. कृपया प्रेसचं ठेवू नका. माझ्याकडे प्रेस म्हणून नाही आले तुम्ही.
ठीक आहे.
तुमचा मोबाईल खाली ठेवला तर बरं होईल.
तो मला अधिकार आपण रोखू शकत नाही साहेब.
माझ्याकडे पण कॅमेरा आहे.
हो, म्हणूनच म्हणतो हा माझा अधिकार आहे.
हा, मी तुम्हाला तुम्हाला रेकॉर्डिंग करायचा अधिकार नाही.
कुठला परिपत्रक आहे?
माझ्या परिपत्रक नाही.
परिपत्रक आहे.
माझ्या कायद्यामध्ये सरकारी कर्मचारीच्या केबिनमध्ये तुम्ही रेग्युलर रेकॉर्डिंग करू शकत नाही माझ्या परमिशन शिवाय.
मग कुठलं? मी काय म्हटलं साहेब?
तुम्ही मागितली का परमिशन?
कुठलं? मी काय साहेब, मी काय म्हटलं साहेब, मी काय म्हणतोय, मी काय मी एक नागरिक म्हणून तुम्ही म्हणताय मी तुम्हाला फेस करतोय साहेब.
तुम्ही जे पत्रकार असाल ते आवाज वाढवू नका कृपया करून. मी नाही, तुम्ही आवाज वाढवू नका.
रेकॉर्डिंग करायचा अधिकार नाही आहे का?
नाही,
हां सर, जर अधिकार असेल तर मी आपल्या विरुद्ध लिगल हेडमध्ये जाणार.
अहो तुम्ही जा, मी रोखलं का तुम्हाला?
जर जर असेल ल जर असेल तर.
तुम्हाला काय म्हटलं? मी रोखलं नाही
नाही.
हं.
तुम्हाला, कोणत्याच दरवाजा रोखलं नाही.
आणि मी आता येताना आपण ए सी बंद केली, आपल्याला अधिकार आहे का ए सीचा? मी ते परत विचारतो.
तुम्हाला तुम्ही मला विचारायचा अधिकार नाही. तुम्हाला पत्र टाकायचं पत्र टाका, मी नाही नाही.
हं, मी मी एक नागरिक आहे, मला अधिकार नाही आहे? कसं काय?
तुम्ही नागरिक म्हणून नाही आले. माझी नागरिक कंपनी नाही, माझी लिमिटेड कंपनी limited आहे.
लिमिटेड म्हणजे? Who is this limited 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 म्हणजे
त्यांना दाखव, महावितरण कंपनी Limited company.
महावितरण लिमिटेड कंपनी आहे.
limited Company आहे, सरकार मान्यता नाही आहे.
हा, तुम्ही सरकार मान्यता सोडा, दुसरं तुम्हाला जे तुम्ही आता कशासाठी आलेत?
मला महावितरण ही सरकार मान्यता कंपनी आहे काय? मी माझी मा अपील संदर्भात आलेलो आहे.
हा, मग अपील संदर्भातच
मला ज्या गोष्टीची अपील,
कसं आहे, अपीलच्या संदर्भातच
बोला तुम्ही आणि
हं?
बोला ना, ते नंतर.
ते मोबाईल खाली ठेवा,
मी काय म्हणतो, महाराष्ट्र शासनाअंतर्गत नाही आहे.
मोबाईल खाली ठेवा.
मी काय म्हणतो मी काय म्हणतोय
मी परत सांगतो, मोबाईल मोबाईल खाली ठेवा.
मोबाईल
हा,
ते व्हॅलिड नाही म्हणत आहे ना तुम्ही?
तुम्ही मला I D दाखवला नंतर
ते आ- आधार कार्ड आहे.
मग तेच ते नाही नाही तुम्हाला ते व्हॅलिड नाही, तेच मी ते चेक
आधार
आधार कार्ड दाखवलं
करतो सा
आधार आधार कार्ड आहे.
ना तुम्ही.
पुढं
आधार कार्ड आहे का?
आता दाखवले ना त्याच्यानंतर.
अरे काय तुम्ही आधार कार्ड ठेवलं ना?
तुम्ही शुद्धीत आहात का साहेब? वाच, किती शिक्षण आहे आपलं? आपलं शिक्षण किती?
तुम्ही विचारणारे कोण आहे?
मी मी का माहिती का, हे आधार कार्ड माझं नसून मी असं येऊन रिटर्न केलं मग मग मी तुम्हाला मग तुम्ही चेक केलं का?
मग तुम्ही ते दाखवलं सांगा ना, ते ठेवलेलं आहे. मी चेक केलं नाही, तुम्ही दाखवत होते आधार कार्ड, मग तुम्ही कशाला चेक?
म्हणून मी ते व्हेरीफाय, मी काय म्हणतो ते मी चेक केलं दाखवून मी रिटर्न आलं, मी तुम्हाला लिगली दाखवलं.
तुम्ही शुद्धीत आहे का बोलणारे कोण आहे तुम्ही?
अहो मग तुम्ही तुम्ही मला बोलता चेक केला.
ए आधी आपल्याला घ्यायचं नाही अपील, यांचं अपील नाही घ्यायचं.
हा तुम्ही तुम्ही द्या आता रायटिंगमध्ये द्या, मला अपील घ्यायची नाही मला.
आम्ही देतो ना, तुम्ही काय बोलले ते आहे माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे.
तुम्ही ना तुम्ही मला माझ्याकडे पण रेकॉर्डिंग आहे, माझ्याकडे ही रेकॉर्डिंग आहे साहेब, माझ्याकडे शुद्धीत रेकॉर्डिंग आहे.
हा, तुम्ही रेकॉर्डिंग काय केलेलं तुम्ही तुम्ही आम्हाला सांगू नका.
तुम्ही माझा आधार कार्ड विचारतात.
शुद्धीत शुद्धीत आहे ना, तुम्ही नीट बोला, तुम्ही नीट बोला, नीट बोला.
अहो तुम्ही तेच बोलताय मला आधार तुम्ही चेक न करता तुम्ही अधिकार आवाज खालती आहे. अधिकाऱ्यांची तुम्ही असं एक कॉमन
ते शुद्धीत
शांततेत, शांततेत,
मॅनशी बोलू शकत नाही.
नाही काही.
तुम्ही माझं आधार
तुम्ही कॉमन
शांततेत बोला.
कार्ड माझं नसून तुम्ही कसं मला पहिले तुम्ही माझं नाव विचारतात.
तुम्ही काही शुद्धीत म्हणजे काय बोलले? ए बोलो रे पोलिसांना, याला याला घेऊन जाऊ.
हा बोलवा बोलो बोलवा बोलो बोलो बोलवा तुम्ही पोलिसांना.
शुद्धीत हे कोण बोलतोय? नीट बोलायचं.
कोणत्या अंतर्गत? मी कुठला उद्योग कॅमेरा आहे, मी कुठेही उद्योग उडले नाही तुम्हाला.
शुद्धीत बोलले तुम्ही,
अहो माझं नाव
बोलला ना.
इथे ऐकले माझ्या चार लोकांनी.
हे बघा, हा ऐकू ऐकून घ्या, हे आधार कार्ड माझा आहे.
तुम्ही काय बोलले?
हा आधार कार्ड माझा आहे का?
अरे पण दाखवायला पाहिजे ना.
हळू बोला,
मी दाखवलं, त्यांनी वाचलं का?
नाही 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 रे, तुम्ही काय बोलले माहिती आहे
तुम्ही
कॅमेरा
का?
हळू बोला,
चालू आहे,
अरे सरांना काय
तुम्ही
तुम्ही ओरडता रे.
वाटलं?
हळू बोला,
सरांना काय वाटलं माहिती आहे का?
अहो तुम्ही मला ओरडताय, तुम्ही एक नागरिकांना ओरडू
तुम्ही हळू बोला. तुम्ही काय बोलले?
सरांना काय वाटलं?
शकत नाही.
नागरिकाला म्हणजे नागरिक काही बोलेल का आम्हाला?
मी काही नाही, मी आधार कार्ड हे माझं नाहीये, हे माझं आधार कार्ड नाहीये.
शुद्धीत वाईक बोलणारे कोण आहे तुम्ही? आणि किती शिकले काढणारा तू कोण आहे?
मी काय म्हटलं मग तुम्ही नाव वाचलं ना, तुम्ही कसं काय बोलले मला?
कुठे तुम्ही दाखवत होते?
एज्युकेशन काढायची काही गरज आहे ना?
काय त्यांनी मला काही ना काही शब्द वापरले चालतात का?
शब्द नाही वापरायचे तसे.
ते वरडून बोलतात, तुम्ही मला वरडून बोलताय.
कोणते वापरले? तुम्हाला काय बोललं?
हे तुम्ही सर्वजण माझ्यावरती चढतात, एक कॉमन मॅनवर चढतायत. मी तुमच्या मी कॉमन मॅन आहे.
कॉमन मॅन नाही आहे तू, कॉमन नाही, तू पत्रकार दाखवलं.
त्या पत्रकार तुम्ही आता मला पत्रकार म्हणून तुम्ही ऐका माझं, तुम्ही पत्रकार, मी ऐका माझं, पत्रकार म्हणून तुम्ही मला ऍक्सेप्ट करत नाहीये.
तू म्हणजे मला पत्रकार म्हणून धमकी देतोय का? तुम्ही पत्रकार म्हणून आले प्रेस घालून, पत्रकार म्हणून नाहीच आहे तुझा अर्ज.
हो मग मी एक माणूस म्हणून तुमच्याकडं कॉमन मॅन म्हणून आधार कार्ड तुम्हाला दाखवतो, हे नाहीये म्हणून मी त्या मोबाईलमध्ये दाखवतोय तुम्हाला.
तुम्ही आम्हाला काढताना तुम्ही दाखवतो, तुमची चुकी आहे, माझी नाही चुकी, तुमची चुकी आहे.
मग ते मला व्हेरीफाय, मी काय म्हटलं, मी बोललो नाही ना, मी तुम्हाला
त्यावर तुम्ही शांतपणे म्हणायचं ना, ठीक आहे साहेब, मी रेकॉर्डिंग करणार नाही.
मी ऐकून घ्या मोबाईल ऐका,
आणि तुम्ही माझे काढणारे कोण?
तुम्ही रेकॉर्डिंग का करू शकत नाही?
शुद्धीत
हा
मी ऐका ना, मी काय म्हटलं
काढणारे
पर्सनल वर्किंग आहे ना
साहेब,
तुम्ही शिकलेले
तुमचा.
ऐका माझं. अहो ते माझं नाहीये, माझं ना, मी तेच बोललो, तुम्ही नाव नाव वाचलं नाहीये ना.
किती काढणारे कोण आहे? मग काय अपोलॉजी करा, माफी मागा.
पहिले ऐका माझं, मी माफी मागणार नाही.
ठीक आहे, तुम्हाला दाखवतो. हे बोलो रे पोलिसाला.
हा हा बोलवा बोला बोला.
हा बोलवणारा कोण आहे?
म्हणजे मी काही रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, मी काही चुकीचा बोललो नाही.
श्रुती हा माझ्याकडे पण आहे.
मी तुम्ही वरचढ बोलताय माझ्याशी, कारण की मी एक अधिकारी.
वरचढ बोलणारच, कारण चुकीची भाषा तुम्ही बोलली.
तुम्ही बघा, मी अपील केले, तुम्ही नागरिकांना उलट ते नाही.
शुद्धीत बोलणारा तू कोण आहे?
अहो माझा आधार कार्ड नाही आहे ते, तुम्ही अजून वरडतात आहे माझ्याशी, तुम्ही अजून माझ्याशी वरडतात आहे, तुम्ही वरडतात आहे माझ्याशी, तुम्ही अजून पण माझ्याशी वरडतात आहे.
शुद्धीत शुद्धीत बोलणारा कोण आहे? शुद्धीत बोलणारा कोण आहे? तुम्ही कोणी बोलला? शुद्धीत बोलणारा कोण बोललं? ॲपोलॉजी करा,
अरे
हा
ॲपोलॉजी कर,
बाबा, मी पहिल्यांदा हे करायला पाहिजे ना.
मी मी काय म्हणतोय, मी काय म्हणजे तुम्ही हे सर्व करून मला हायपर करताय,
ॲपोलॉजी कर,
बसा बसा.
तुम्ही मला हायपर करताय.
ॲपोलॉजी कर.
मी निवेदन करतोय हायपर, कारण की आधार कार्ड माझं नाहीये.
प्रश्नच नाही. चुकलं नाही तुमचं?
तो तुमचं चुकलं नाहीये, तुम्ही तुमचं चुकलं नाहीये, ते तुमचं चुकलं नाही काय?
मग मी तुम्ही का काढलं? तुम्ही काढ, हळू बोला.
तुम्ही वरडताय ते बघताय का?
अरे, एज्युकेशन वगैरे काढायला पाहिजे, कशाला काढलं?
पहिले शांततेने काय, तुम्ही माझं नाव वाचलं नाही त्यांनी मला ऑथराईज कसं केलं?
नाही, मग तुम्ही काढलं कशाला? म्हणजे तुम्ही चुकीची दिशाभूल करताय.
अरे बाबा, कसं माहित आहे मिसअंडरस्टँडिंग काय झाली?
मग त्यांनी
तुम्ही
नाही नाही, थांबा ना.
साहेबांनी काय, ऐकून घ्या साहेब
डेप्युटी मॅनेजरला हे
मी हे बघ,
तुमचं बघा त्यांनी
हळू बोल,
हे बघ, हे बघ,
काय केलं मला.
हळू बोल.
मिसअंडरस्टँडिंग, हे बघ,
अरे तुरे करू नका,
मग तू
हे बघ, पहिल्यांदा.
अरे तुरे करू नका.
शुद्धीत बोलणारा तू बोलला, तू लिमिट केली.
तुम्ही मला माझं नाव, तुम्ही नाव वाचतं नावून बोलता तुम्ही मला.
शुद्धीत शुद्धीत बोलला म्हणून बोलणारा तू होता, माझा शिक्षण काढणारा तू होता, म्हणून मी तुला रिस्पेक्ट नाही देऊ शकत.
मी तुम्हाला आधार कार्ड माझं नव्हतं ते, मी तुम्ही वाचा, मग तुम्ही वाचले नाही ना. बघा ते रेस्पेक्ट द्यायचं नाही ते का, तो मला अधिकार आहे, तुम्ही नाही देते इनफ.
नाही, मग तुम्ही का करेल?
माझा अधिकार, तो आधार कार्ड माझा नव्हता, तुम्हाला तुम्ही वाचलं न करता ऑथराईज कसं केलं?
मी ऑथराईज केलं, तुम्ही
अरे बाबा, मिसअंडरस्टँडिंग काय?
केलं तुम्ही, तुम्ही आणि तुम्ही बोलो, तुम्ही काय बोललो दाखवलं तुम्ही, आम्ही तेच बोललो ना तुम्हाला.
दाखवलं, मी ऑथराईज नाही, तुम्ही दाखवत होते. मग म्हणजे मिसलिडिंग करता तुम्ही, दुसऱ्याचा आधार कार्ड दाखवून मिसलिडिंग करता तुम्ही.
आणि यात मी आधार कार्ड काढत होतो. काय काय
तुम्ही का काढलं? तुम्हाला जर माहिती नव्हतं तुमचं निर्णय
मी व्हेरीफाय करून पुन्हा मी मोबाईल मी चेक करतो, आधार कार्ड तुम्हाला दाखवतोय.
म्हणजे स्वतःचा आधार कार्ड तुम्हाला माहित नाही, तुम्ही बॅगेतनं काढत होते.
कुठलं मी मी चेक करतोय ना, बॅगेतून काढलं म्हणजे गुन्हेगार धरला का?
म्हणजे काय ते तुम्ही चुकीचं दाखवत होते.
मी तुम्ही ते ऍक्सेप्ट केलं, मग त्यानंतर मी तुम्हाला सांगतोय.
नाही, हे बोलो रे सगळ्यांना, ते आपल्या डेप्युटी मॅनेजरला बोलो, पोलिसांना बोलो, यांना बाहेर काढायचं.
बोला बोला, हो बोला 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 बोला.
हा
तुम्हाला असा अधिकार आहे का कॉमन मॅनला अपिलाला बोलून तुम्ही?
हो आहे, मी तुम्हाला जे आहे ते पोलीस स्टेशनला बोलवा, एक फोन करा, म्हणा की आमच्या इथे एक माणूस आलेला आहे जो आमच्या साहेबांचे शिक्षण आणि पिऊन आले का म्हणून विचारतो.
हा ठीक आहे, बोलवा बोला बोलवा बोला बोला हो पिऊन असं बोललो नाही मी, रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, शुद्धीत आहे का?
बोला ना, ऐकलं ना शुद्धीमध्ये
माझं आधार कार्ड तुम्ही व्हेरीफाय नाही केलेलं आहे, हे बोललो मी.
ते तुम्ही काय बोलले मग?
हा मग ठीक आहे ना, पोलिसांना बोलवा, तुम्ही पोलिसांना बोलवा, ठीक आहे.
ते बोला,
मी पण लिगल ऍक्शन घेतो तुमच्यावरती, लिगल घेतो तर घ्या, बोलवा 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 तुम्ही, मी बोलवतो माझ्या पण टीम.
घ्या घ्या,
तुम्ही जसं सर्वांना बोलवताय ना, मी त्या पद्धतीने मी सर्वांना बोलवतो. माझी पण टीम आहे, हे लक्षात ठेवा, हे लक्षात ठेवा.
तुम्हाला जे बोलवायचे ते घ्या, बोलवा.
जर तुम्ही मला मजबूर करताय, तुम्ही मला हे सर्व बोलून तुम्ही घाबरवण्याचा प्रयत्न करताय आणि मी घाबरणाऱ्यातला नाही.
काय घाबरे, मी घाबरायचा काही
तुम्ही पोलिसांना बोलवा.
अरे, आम्ही कशाला इथं घाबरवण्यासाठी?
विषय नाही.
ऐका, हे ज्या पद्धतीत बोलताय रेकॉर्डिंग माझं पण आहे, तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करा, रेकॉर्डिंग केला म्हणून गुन्हा दाखल करा,
पाटणकर. अरे बाबा, आम्ही इथं कशाला?
हा
गुन्हा दाखल करा आता माझ्यावरती, मी त्याला फेस करतो.
आपण
सर, एक मिनिट.
बोला.
तुम्ही बोलताय की
आरटीआयच्या संदर्भ
हा
तुमच्यावर दबाव टाकायला आम्ही इथे बसलो. एक मिनिट, एक मिनिट, मला बोलू द्या, मला एक मिनिट बोलू
आता ते कोणाला तरी बोलवतायत, त्यांनी अजून बाहेरून माणसं बोलवण्याचा प्रयत्न केला.
हा प्रॉब्लेम
द्या.
हा मी प्रेमाने बोलतोय, हे दाबवण्याचा प्रयत्न केला.
सॉल्व्ह करून घ्या ना. हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्या ना.
कुठला?
आता जो आहे एक आहे.
ऐका माझं साहेब, मला ऐका माझं साहेब, मी काय म्हणतो, बोला ना ताई, बोला.
सर, मला माझं कंप्लीट करू द्या. तर तुमच्या आधी पाच मिनिटं इथे एक अपील झालं, तेव्हा पण आम्ही हे सगळे लोक इथे होते, त्यांना तर नाही काय झालं.
हो साहेब ज्या पद्धतीत माझ्याशी बोलले, साहेब ज्या पद्धतीत माझ्याशी बोलले ते उद्धटपणे आहे. मी त्यांना तेच बोलतो, आधार कार्ड माझं नाही येते, मी तुम्हाला मोबाईलमधून काढून दाखवतोय.
अरे पण तुम्ही ऐका, ऐकासाठी तयारच नाही, तुम्ही बोलासाठी तयार नाही.
नाही नाही नाही, ते आता ते मला पोलीस चौकीची जाहीरपणे धमकी देतात,
जाहीरपणे ते कशाला धमकी देईल?
धमकी नाही देणार, ते चुकीचं आहे ना.
धमकी देते पोलिसांची.
ऍक्च्युली मी एक माझं अधिकार आहे ते मी विचारायला आलो.
हे सर काय म्हणाले?
त्यांनी त्यांनी मला समजून घ्यायला पाहिजे होतं.
सर तुम्हाला काय म्हणाले?
चुकत वाटत असेल तर त्यांनी मला ते अपील केलं असतं की बाबा तुझी अपील स्वीकारत नाही आणि ते सुद्धा कुठल्या कायद्याअंतर्गत तुम्ही अपील स्वीकारत नाही ते पण मी मला विचारतो.
सर, अरे बाबा, पहिल्यांदा सर काय म्हणाले तुम्हाला? I card आहे का?
हा, मी माझा
I card आहे का प- विचारले? I card आहे काय विचार?
पत्रकारिता I D card साहेबांनी एक्सेप्ट केलं नाही.
नाही नाही,
रेकॉर्डिंगचा मुद्दा कुठून काय काढायचा? I card विचारलं तर
कुठलं
I
तुम्हाला
कुठलं I D
I card म्हणजे प्रेसचा
recording करू द्या,
कुठलं साहेबांनी रेकॉर्डिंगचा काढला.
नाही राहत.
हो ना, मग तुम्ही
मग तुम्ही रेकॉर्डिंग करत
मग तो रेकॉर्डिंग
सुरू करत होता
मी
करत
होता ना.
काय म्हटलं साहेब, ऐकून घ्या,
होता ना, का असं पकडला होता
रेकॉर्डिंग
ऐकून घ्या.
ना मग
करायचंच नाही.
होता.
तुमच्या
तुम्हाला जर माहिती
मी काय
रेकॉर्डिंग काही करत ते
पडत असेल तर रेकॉर्डिंग नाहीच आहे.
म्हणतो माहिती, मी काय म्हटलं साहेब, M S C Mahavitaran company government मान्यता आहे, हे मान्य करता?
आणि तुमची ते
कंपनी लिमिटेड कंपनी आहे, कंपनी लिमिटेड आहे.
मी I will agree. मी काय म्हणतो, तुम्ही वाद घालताय.
परत तुम्हाला सांगतो, आम्ही गव्हर्नमेंट नाही, तुम्ही गव्हर्नमेंट नाही आणि मला गव्हर्नमेंटचे काहीच हे नाही.
मी काय मी मान्य केलं ना, मी मान्य करतोय. मी काय साहेब म्हणतो, मी काय म्हणतो, मी काय म्हणतो साहेब, आपण लिमिटेड कंपनीमध्ये आहात, ही कंपनी लिमिटेड पद्धतीत चालते. आपण मी आपल्याला हे निवेदन करतो, सरकार मान्यता कंपनी आहे की नाही हे विचारतोय मी आपल्याला.
तुम्ही
सरकार मान्यता कंपनी आहे का हे विचारतोय.
भारत सरकार, महाराष्ट्र शासन उपक्रम आहे,
उपक्रम आहे,
हो, मी हे ते विचारतो.
मान्यता प्राप्त कंपनी
मान्यता
हा, आता दुसरी गोष्ट
नाव नाही.
ती नाही असं हा ले आपण कसं,
ऐका ना साहेब, आता मी अपीलसाठी आलोय. हायकोर्टाचं जजमेंट आहे की कोर्टामध्ये रेकॉर्डिंग अलाउड आहे, कोर्टात पोलीस ऑफिस रेकॉर्डिंग अलाउड आहे. माझ्याकडे त्याचा जजमेंट कॉपी आहे. तर मी काय म्हटलं साहेब, त्याच्या पलीकडे मी तुमचा आधार मागतो, अपिलासाठी आलोय.
हे तुम्ही
माझ्या ज्या माहिती आहे त्या गोष्टीचा माझ्या अपिला संदर्भात काय आहे, मी ते माहितीचा अधिकार टाकलेला आहे. दुय्यम त्या संदर्भात मला जी काय सविस्तर मी पत्र दिलं,
अरे बाबा, ते मिळालं असतं ना. पहिले दोनच प्रायमरी बोललो होतो सर.
मला माझ्या ज्या पद्धतीने जे आले ना, मला असं वाटलं की आपण माझ्यावरती सर्वांनी तडतड तड चढलेला.
ते ते तो तर तो तर नंतरच पाडलं होतं.
मी एक नागरिक म्हणून माझ्यावर तडतड आणि
नाही नाही नाही, तो तर नंतरच पाडला होता.
अरे मग इथं
पोलिसांची धमकी आपण दिली सविस्तर.
पहिले
इथे दर
मी
दोनच प्रायमरी.
महिन्यामध्ये.
असा खून नाही केलेला आहे, मी अशी खून नाही केलेलं आहे, मी असं कुठलंही कृत्य केलेलं नाही की माझ्यावरती तुम्ही मला पोलीस चौकी दाखवण्यासारखं.
पोलिसांची धमकी नाही
मी एक नागरिक आहे, मला ती माहिती पाहिजे हवी म्हणून मी तुमच्याकडे अपील केलेली आहे. मला अशी आशा होती आपण शांततेने त्या गोष्टी संदर्भात आपण ऐकणार, म्हणजे आपण मला पोलीस स्टेशनची धमकी देतात, या गोष्टी पटणाऱ्या नाही.
अरे बाबा, तू बोलला असता तर मग.
आणि दुसरी गोष्ट, आपण मला बोलता ते मी काही बोललो नाही अजून, तुम्ही पण मला अरेतुरे करताय.
नाही, सॉरी.
हा, तुम्ही पण मला अरेतुरे करता. तुम्ही समजत नाही की एक कॉमन मॅन आलेला आहे, तो लहान असू मोठा असू, आपण त्याला अधिकार म्हणून अरेतुरे करू नये. कारण काय मला बाहेर काढण्याचं?
काढत आहे. पाच मिनिटं बसा, मला परत वाचायचे तुमचं काय अपील आहे.
मग मग समोर वाचू शकता, मला बाहेर काढण्याचं कारण काय?
हा, तुम्हाला पाच मिनिटं बाहेर बसायला लावले नाही, तुम्हाला बसायचं नाहीये.
मी मी काय म्हणतो साहेब, मला तुम्ही बाहेर काढा, मी करतो. मी नितीन अशोक पाटणकर, माहिती अधिकारी कार्यकर्ता कार्यकर्ता, उल्हासनगर शहर अध्यक्ष, अंतिम शब्द सिनियर पत्रकार. आज मी व्हिडिओतर्फे आपल्या समोर येत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, ऊर्जा मंत्री व महा महा महाराष्ट्र वितरण अंतर्गत सर्व अधिकारी संचालक यांना माझे नर्म नम्रपूर्वक व आदरपूर्वक विनंती आहे की आज ज्या गोष्टी माझ्यावर अतिशय संवेदनशील अपमान व अश्लील भाषेमध्ये अरेतुरे करून एक नागरिक म्हणून मी तिथे अपिलासंदर्भात गेलो असता माझ्याशी प्रथम अपील अधिकारी यांच्याकडून अतिशय घाण वागणूक देण्यात आली. मला सर्व नागरिक व महावितरण संचालक यांना नम्र विनंती आहे की आज मी ज्या व्हिडिओ मार्फत आपल्याला नम्र विनंती करत आहे त्या माझ्या या व्हिडिओची दखल घेऊन माझ्यावर जे बेकायदेशीर पद्धतीत दमदाटी व धमकावण्याचा प्रयत्न ज्या अपील अधिकाऱ्यांनी केलेला आहे त्या अपील अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई करून त्याला निलंबन करण्यात यावे. माझ्या आज जो माझ्यावर जो प्रसंग घडला आहे त्यावरती महत्त्वाच्या तीन मुद्द्यासंदर्भात मी आपल्याला या गोष्टीत सर्वांना विश्वासात घेऊन सादर सांगत आहे की महावितरण कंपनी ही संबंधित प्रथम अपील अधिकारी यांचे सांगणे आहे की महावितरण कंपनी ही खाजगी कंपनी आहे, हिचा कुठलाही प्रशासनाशी संबंध नाही. एकतर्फा प्रथम अपील अधिकारी हे हे या पद्धतीत म्हणतात की प्रशासकीय कार्यालयामध्ये आपण व्हिडिओ शूटिंग काढत काढू शकत नाही. एकतर्फा हा एक शब्द वापरत आहेत आज, आणि आज दुसऱ्या बाजूने दुसऱ्या तर्फे ते मला खाजगी कंपनी असेही उल्लेख करत आहे. तर नागरिकांची कशी कुठल्या पद्धतीत ते दिशाभूल करत आहे हे मोठं कोडं बनले आहे. मी एक माहिती अधिकारी कार्यकर्ता व सिनियर पत्रकार असल्यामुळे माझ्या माझ्याबरोबर ज्या पद्धतीत हे वागणूक करत आहे तर मला वाटतं कॉमन मॅन या यांच्याकडून यांच्याबरोबर कशा पद्धतीत हे प्रथम अधि प्रथम अपील अधिकारी हे कशा पद्धतीत वागणूक करत आहे. प्रथम महावितरण कंपनीच्या दालनात ज्या ए सी लावलेल्या आहेत या कुठल्या अंतर्गत लावल्या आहेत या संदर्भात विचारणा व अपील कुठल्याही पद्धतीत केले गेले नाही व मला जोरजोरात वरडून अरेतुरे करून संबंधित तिथे पाच अधिकाऱ्यांसमोर मला अपमानित केले गेले व जोरजोरात वरडून सांगितले याचा अपील घ्यायचेच नाही, याला कुठे जायचे तिथे जाऊ दे, अशा पद्धतीत मला अपमानित केले गेले. महोदय, मुख्यमंत्री, ऊर्जामंत्री आपल्याला विनंती आहे, अपील अधिकारी हा एक न्याय न्यायाची भूमिका दोघांकडून मांडतो, संबंधित कंपनी व नागरिकांकडे दोघांची बाजू आणून नंतर तो आपला बाजू मांडतो. मग हे प्रथम प्रथम अपील अधिकारी हे स्टार्टिंगपासूनच त्यांच्या बोलण्याची भूमिका ही आहे की महावितरण कंपनी ही खाजगी कंपनी आहे, तर कुठल्याही बाबतीत शासकीय जी आर किंवा हे या कंपनीला लागू होत नाही.
महोदय, नागरिक आपणाला सूचना आपल्याला मी एक विश्वासात घेत आहे आणि एक सांगत आहे की महावितरण कंपनी ही महाराष्ट्र शासनाचा एक उपक्रम आहे आणि हे मी नाही सांगून हे संबंधित प्रथम अपील अधिकारी यांच्या लेटरहेडवर स्पष्टपणे त्यांचा उल्लेख केला गेलेला आहे. जर महाराष्ट्र शासनाचा हे उपक्रम आहे तर महाराष्ट्र शासनाच्या जी आराचे व त्यांच्या परिपत्रकाचे पालन का केले जात नाही? हे मला ऊर्जामंत्री, संबंधित महाराष्ट्र वितरण कंपनी यांचे संचालक यांना हात जोडून नम्र विनंती आहे की माझा जो आज जो मी एक पत्रकार व सामान्य नागरिक असून माझ्याबरोबर जो हा भेदभाव व अपमानित केला गेला अपमानित केले गेले जात आहे याच्यावर कडक कारवाई होऊन संबंधित प्रथम अपील अधिकारी यांच्यावर कडक ती कडक कारवाई करून बेकायदेशीर अनधिकृत एसिया ज्या ज्या दालनात ज्यांना परवानगीशिवाय लावल्या आहेत त्यांच्यावर लवकरात लवकर ते एसिया काढून येऊन जे काय जेव्हापासून ते जे एसी लावण्यात आली आहे ते संबंधित टोटल बिल त्याच पदा अधि अधिकाऱ्यांच्या वेतनातून कापण्यात यावे अशी नम्र विनंती आहे. आता जो ज्या घटनी जी घटना घडली असताना जो व्हिडिओ मी काढला आहे त्या सर्व व्हिडिओचं मी माझ्या स्पीचनंतर ते व्हिडिओ अपलोड करत आहे. तो व्हिडिओ पाहून बघा कुठल्या पद्धतीत ते प्रथम प्रथम अभि अपील अधिकारी नागरिकांशी कुठल्या पद्धतीत व्यवहार करत आहे. जर असंच चालत राहिलं तर संबंधित प्रथम अभि अपील अधिकारी हे नागरिकांना कुठल्या प्रकारे न्याय देतील याचा विचार करावा. नमस्कार.